नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. कल्याण लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार डॉ.श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे यांच्या मुख्य उपस्थितीत आपला उमेदवारी अर्ज कल्याण लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी सुषमा सातपुते यांच्याकडे सुपूर्द केला. यावेळी डॉ.श्रीकांत शिंदे यांचे आजोबा संभाजी शिंदे, आई लता शिंदे, पत्नी वृषाली, मुलगा रुद्राक्ष असे संपूर्ण शिंदे कुटुंबीय उपस्थित होते. तसेच यावेळी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, माजी खासदार आनंद परांजपे, आमदार कुमार आयलानी, आमदार डॉ.बालाजी किनीकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव, भाजपाचे कल्याण लोकसभा निरीक्षक शशिकांत कांबळे, शिवसेना डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे यांच्यासह विविध मान्यवर लोकप्रतिनिधी उपस्थित होते. The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.